नमस्कार. एका कॉमेंटमध्ये म्हटलंय, जम्मू काश्मीरमध्ये 75 वर्ष बाबासाहेब व संविधान चालत नव्हते तेव्हा किती लोकांना रडू आलं. खरं आहे मित्र हो, जेव्हा 356 कलम काढण्यात आलं त्यानंतर बाबासाहेबांचं संविधान त्या ठिकाणी चालू झालं आणि बाबासाहेबांचं नावही बऱ्या प्रमाणात घेण्यात येऊ लागलं. खरं तर जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा जम्मू काश्मीरचं जे संविधान होतं ते वेगळं होतं आणि त्यांचा कारभार त्या पद्धतीने चालत होता. त्या ठिकाणी कुठल्याही समाजाला आरक्षण नव्हतं आणि कुठल्याही समाजाला सवलती नव्हत्या. मग ते डोंगरी असतील, ते दलित असतील, ते मातंग असतील, ते मोठ्या प्रमाणात पीडित असतील, म्हणजे भारतात जे कायदे होते सगळ्या समाजांना काही प्रमाणात आरक्षण होतं, त्यांना काही सवलती होत्या, तसं कुठेही त्या ठिकाणी नव्हतं. पण ना काँग्रेसने कधी ओरड केली, ना समाजवादीवाल्यांनी ओरड केली, ना सेक्युलर पक्षाने ओरड केली. कारण तिथले जे सरकार होतं ते मुस्लिम होतं आणि मग त्या सरकारवर प्रश्न विचारायचा म्हणजे भारतातले मुस्लिम नाराज होतील. आणि त्यातल्या त्यात जे फारुख अब्दुल्ला, ओमर अब्दुल्ला आणि शेख अब्दुल्ला, जी अब्दुल्ला फॅमिली त्या ठिकाणी राज करत होती, त्या फॅमिलीला यांना दुखवायचं नव्हतं, कारण ते यांच्या बाजूला उभे राहायचे. मग अशा वेळेस त्यांना ना संविधानची गरज होती, ना आंबेडकर साहेबांची काळजी होती. ही काळजी फक्त भारतात आणि इतर प्रांतामध्ये. थोडं काही खूट झालं की ताबडतोब संविधानाची प्रत हातात घेऊन नाचवायची किंवा मग सभेमध्ये जाऊन फडफडायची आणि बाबासाहेबांचं नाव घेत राहायचं. खरं तर संविधान ह्या देशाला दिलेली बाबासाहेबांची फार मोठी देणगी आहे आणि त्यांचे ह्या देशावर प्रचंड उपकार आहेत. पण जर बाबासाहेबांची काळजी घेणारे जे त्यांच्या समाजात असतील, सेक्युलर असतील, वेगवेगळ्या पक्षवाले असतील आणि संविधानाची एवढी निष्ठेने जपणूक करणारे हे लोक आहेत, तर मग यांनी असा प्रश्न का जम्मू काश्मीरच्या सरकारला त्या काळात विचारला नाही? आणि 356 कलम हटल्यावरच त्या ठिकाणी तिथल्या दलितांना, तिथल्या वंचितांना आणि तिथल्या बाकी अल्पसंख्याक गटांना ह्या सगळ्या सवलती मिळू लागल्या. मग अशा वेळेस ज्या सवलती मिळू लागल्या त्या सवलतीचा लाभ त्या समाजाला मिळाला, तो फक्त भाजप या पक्षामुळे भेटला आणि मोदींनी ते कलम हटवल्यामुळे ह्या समाजाला त्याचा लाभ झाला. पण ते कलम हटवलं त्यावर सुद्धा यांचा आक्षेप आहे. कारण मग यांना बाकीचं वरवरचं बघायचं आहे, समाजाकडे बघायचं नाही. ज्या समाजाला एवढे वर्ष या सगळ्या सवलतीपासून लांब करण्यात आलं त्याचा प्रथम विचार करायला हवा, पण तो विचार करायचा नाही. फक्त संविधानची प्रत घ्यायची. पण संविधान काय म्हणतं, त्यांना काय अभिप्रेत आहे, त्या संविधानाने कुठल्या समाजाला कसे अधिकार दिलेले आहेत ते यांना बघायचं नाही आणि उठसूट संविधान करायचं आणि बाबासाहेब जय जयकार करायचं. पण त्या जम्मू काश्मीरमध्ये ना बाबासाहेबांचा जर जय जयकार 75 वर्षात झाला, ना संविधानचं कुठलंही पालन करण्यात आलं.
तेव्हा मित्र, हा जो त्यांनी प्रश्न विचारला तो एकदम बरोबर आहे. जम्मू काश्मीरमध्ये 75 वर्षापर्यंत बाबासाहेब आणि संविधान चालू नव्हते हे किती जणांना माहीत आहे आणि त्याबद्दल किती लोकांनी दुःख व्यक्त केले, किती लोकांनी तक्रार केली. नमस्कार.